पुढील दोन दिवसात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश चतुर्थी निमित्त गणपतीची स्थापना करण्यात येणार असून दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्थीचे दिवशी गणपती विसर्जन करण्यात येणार आहे. तसेच गणपती उत्सवाच्या दरम्यान दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम बांधवांकडून ईद ए मिलाद सण साजरा करण्यात येणार आहे. दोन्ही सण शांततेत पार पडावे याची महत्त्वाची जबाबदारी पोलीस प्रशासनावर असते. गणपती उत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण शांततेत पार पडावे. गणपती उत्सव व ईद ए मिलाद सणाचे साजरे करतेवेळी कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याकरिता पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांचे मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच होमगार्ड कर्मचारी यांचे उपस्थितीत मंचर शहरात रूट मार्च घेण्यात आला असून दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर मंचर पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांनी सण साजरे करत असताना पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. जर कोणी व्यक्ती चुकीचे काम करीत असेल व त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्याची तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यात यावी, जेणेकरून चुकीच्या गोष्टींवर पोलीस प्रशासनाला निर्बंध आणता येईल. तसेच कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता पोलिसांकडे खात्री करावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी केले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.